संग्रामपूर तालुक्यातील वानखेड येथील हिंदुत्व गणेश मंडळ हे अनेक वर्षांपासून आधुनिक डीजे साऊंड न वाजवता शांततेत गणरायाचे आगमन करतात. टाळ मृदुंगाच्या गजरात बाप्पा विराजमान झाल्यापासून विविध सांस्कृतिक कार्यक्रम तसेच दररोज संध्याकाळी सांप्रदायिक भजनाचे आयोजन करत असतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मंडळाच्या वतीने पारंपरिक पद्धतीने टाळ मृदंगाच्या तालात वारकरी भजनात गणरायाचे आगमन करण्यात आले. त्यामुळे निश्चितच मृदंगाच्या तालात एकमेकांचा आनंद द्विगुणित करून शांततेत गणेश उत्सव साजरा करणारे आणि हिंदू संस्कृती जोपासणारे वानखेडचे हिंदुत्व गणेश मंडळ सार्वत्रिक मंडळातील युवकांसाठी आदर्श ठरत आहे, एवढे मात्र खरे. त्यांचा हा आदर्श डोळ्यासमोर ठेवून सर्वांनी सण उत्सव शांततेने साजरे करावे असे आवाहन हिंदुत्व गणेश मंडळाचे अध्यक्ष रितेश टाकळकर यांच्यासह विनोद बावस्कर, राहुल हागे, प्रज्वल टाकळकर, गोपाल गहलोत, देविदास बावस्कर, अर्जुन भोपळे, गणेश भोपळे, वैभव हागे यांनी केले आहे. MCN news मराठीकरिता प्रतिनिधी रवींद्र शिरस्कार, वानखेड, बुलढाणा.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा हिंदुत्व गणेश उत्सव मंडळाने जे काही कार्यक्रम राबविले राबविलेले आहेत ते खरंच त्यांची म्हणजे अशी हे करण्याजोगती आहे, म्हणजे वाखाणण्याजोगती आहे कीर्ती त्या मंडळाची की बुवा संध्याकाळी इथं रोजच्याकरता हरिपाठ होते, त्यानंतर भजनाचा कार्यक्रम होते, महिला मंडळ भरपूर भजन मंडळी असते. तसंच हे जे मुलं गिलं सर्व काही असतात या मुलांना सर्व गोष्टीने म्हणजे संस्कृती चांगली इथं भेटते, असं या मंडळाचं एकदम कीर्ती वाखाणण्याजोगती आहे. हे सर्व मंडळांनी अशीच हे या मंडळाची जे काही संस्कृती हे ते सर्व काही आहे हे.